नमस्कार सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना. तर आज आपण शिकणार आहे पावभाजी रेसिपी. तर त्या त्यासाठी मी ते वाटाणा, दोन बटाटे, दोन शिमला, एक टोमॅटो चिरून घेतले आणि आपण सगळं हे एकत्र कुकरमध्ये शिजून घेणार आहोत. तर हे बघा, मी सगळं एकाच मिक्स करते कुकरमध्ये. त्यामध्ये पाणी घालायचे भाज्यांच्या वरती येईपर्यंत, थोडंसं मीठ टाकायचे चवीला आणि त्याच्यामुळे चव छान येते. आणि मीठ शिजताना थोडं मीठ टाकल्यामुळे भाजीला टेस्ट पण छान येते. हळद टाकायची थोडीशी, त्याच्यामुळे कलर छान येतो सगळ्या भाज्यांना एकसारखा. आणि हे बघा, कुकर लावलेला आहे, तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊया. तर कढई ठेवली आहे मी, ते दोन कांदे घेतले कापायला, एक मोठा आणि एक छोटा असे दोन कांदे कापून घेतलेत. एक टोमॅटो घेतले. टोमॅटो ऑलरेडी आपण भाज्यांमध्ये एक शिजण्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे एकच टोमॅटो घ्यायचं, नाही तर दोन दोन टोमॅटो वाटणाला आणि त्यात एक जास्त टोमॅटो घेतलं तर ती पण भाजी आंबूस लागते, त्यामुळे एकच टोमॅटो घ्यायचे. इथे हे दोन कांदे असे मस्त फ्राय करून घ्यायचेत. काय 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 करतात की कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, आलं हे सगळं एकत्र कच्चंच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून तीच ग्रेव्ही बनवतात पावभाजीसाठी. तर ती ग्रेव्ही तशी न करता अशी करत जा, याने खूप छान टेस्ट येते भाजीला. त्यामुळे मी नेहमी असंच करते, कच्चं कच्चंच ग्रेव्ही बनवून घेत नाही. तर हे बघा, कांदा आपला ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये मी लसूण आणि टोमॅटो घातलेला आहे. ते पण असं जास्त नाही काळं करायचं आहे आपल्याला, थोडंसं एक सोनेरी रंग आला ना की जेणेकरून त्याचा कच्चेपणा कमी होईल, एवढंच आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे, थोडंसं आलं टाकणार आहे मी, ते पण त्यात थोडंसं हलवून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित एकजीव आणि थोडंसं ब्राऊन झालं ना की मग आपण ते वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झाल्यावर वाटायचं, गरम गरम वाटलं तर ते झाकण सगळं उडतं किंवा मग भाजतं पण तसं, त्यामुळे ते वाटण गार झाल्यानंतरच वाटायचं आहे. मिक्सरचं भांडं एअर पकडतं ते, असं माझ्यासोबत एकदा झालं आहे म्हणून मी सांगते. तर हे बघा, हे काढून घेते, गार झाल्यावर मी ते वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले मी सगळं. कुकर तोपर्यंत इथे गार झालेला आहे. पाहूया आपण भाज्या शिजल्यात की नाही. <clears throat> त्यामध्ये तुम्ही फ्लावर पण ॲड करू शकता, पण नुसतं वाटाणा आणि बटाटा घालून सुद्धा पावभाजीची भाजी खूप छान होते. तुम्हाला आवडतं तेवढ्या भाज्या घालून तुम्ही पावभाजी करू शकता. त्या निमित्ताने मुलं पण खातात सगळ्या भाज्या पावभाजीमध्ये घा घालून केल्यानंतर. तर हे बघा, मी स्मॅशरच्या साहाय्याने ह्या असं व्यवस्थित स्मॅश करून घेते. बरेच जण मिक्सरच्या भांड्यात हे हाय असं नाही का घेऊन फिरवून घेतात बारीक एकदम, तर तसं मला आवडत नाही, त्यामुळे वाटाणे वगैरे सगळं एकदम ग्रेव्ही होती ती नाही आवडत मला, म्हणून मी असंच करते स्मॅश. थोडे थोडे अर्धे अर्धे वाटाणे पण असतात त्याच्यामध्ये आणि ते खाताना छान लागतात. तर या ठिकाणी मी वाटण वाटून झाले आणि कढई तापायला ठेवली. दोन तीन दोन ते तीन पळ्या मी तेल घालून घेते कढईमध्ये. आपल्याला आधी वाटण फ्राय करून घ्यायचे कांदा टोमॅटोचं. तेल तापलेलं आहे बघा, मी वाटण घालते आणि हे असं छान फ्राय करायचं. थोडा वेळ जातो फ्राय करताना, घाई गडबड करायची नाही आहे. तुम्ही जेवढं असं संयम ठेवून हे वाटण व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करणार ना तेवढी त्या पावभाजीला टेस्ट फार छान येते.
आपण घाईघाई करतो आणि मग तेव्हा टेस्ट येत नाही, मग आपण म्हणतो अरे बाहेरची पावभाजी छान लागते, तशी आपली होतच नाही. त्यामुळे अशा काही वेगळ्या रेसिपी करताना थोडासा संयम ठेवायचा आहे, घाईघाई कोणती गोष्ट करायची नाही. तर हे बघा तेल सोडायला लागलेलं आहे मसाला. त्यामध्ये आपण लाल तिखट, थोडीशी हळद आणि पावभाजी मसाला घाल घालणारे सुहाना. सुहानाच्या पावभाजी मसाला टेस्ट खूप छान येते, त्यामुळं नेहमी मी हाच वापरते पावभाजी मसाला. तर हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान मसाला आपला फ्राय झालेला आहे. तेल पण साईडला आलेलं आहे आणि छान लाल कलर आलेला आहे. तर आपण या भाज्या स्मॅश केलेलं सगळं कुकरमधल्या भाज्या आपण या टाकून घेतलेल्या आहेत आणि ते सगळं व्यवस्थित एकत्र हलवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे. आधी आपण शिजवताना थोडंसं मीठ आधी टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ टाकताना व्यवस्थित टाकायचं, नाही तर नाही का जास्त होईल आणि मग भाजी खारट होईल. त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचे, आधी मीठ टाकलेलं लक्षात ठेवायचं. आणि मी कोथिंबीर टाकलेली आहे भाजीमध्ये. फायनली आपली भाजी झालेली आहे. ही भाजी टाक खूप पातळ पण नाही करायची आणि खूप घट्ट पण नाही करायची, जे अशी जास्त पातळ पण नसती पावभाजीची भाजी, थोडासा थिकनेसपणा पाहिजेच या भाजीला. तर चला आपण आता पाव फ्राय करून घेऊया. तर पाव फ्राय करताना बटरमध्ये जर केले ना तर खूप छान लागतात आणि पावभाजीमध्ये पण बटर टाकायचं, खूप छान लागते ती. पण माझ्या एका मुलाला दुधाचे कोणतेच पदार्थ आवडत नाही आणि बटर लावून काही पाव वगैरे आपण असे फ्राय केले ना तरी त्या वासाने त्याला कसं तरी होतं, त्याच्यामुळे आम्हाला ते काही करता येत नाही. त्यामुळे आम्ही असंच तेल टाकून तव्यावर असंच पाव वगैरे भाजून घेतो. तर तुम्ही बटर तुम्हाला आवडत असेल आमच्या घरातल्यासारखं, तुमच्या घरात जरी असं वेगळं पाखरू नसेल तर तुम्ही बटर <clears throat> लावून फ्राय करू शकता, खूप छान लागतात बटर लावून पाव. तर हे बघा मी सगळे तेल टाकून सगळे पाव इथे फ्राय करून घेतलेत मस्त तव्यावर. तेल टाकून पण छान होतात फ्राय. तर हे बघा भाजी पण आपली तयार झालेली आहे, मस्त कोथिंबीर टाकलेली आहे मी, पाव पण सगळे भाजून घेतलेत मी, कांदा कोथिंबीर आणि लिंबू पण चिरून घेतले आणि इथे एक डिश पण तयार केलेली आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर subscribe करा. बाय.